Janseva Urban Bank, Janseva Cooperative Credit Society Limited, Kundal यांच्या अंतर्गत पाहू शकता सांगली जिल्ह्यासाठीची लिपिक आणि शिपाई पदासाठीची बँक भरती आयोजित करण्यात आली आहे. Janseva Urban Cooperative Credit Society Limited यांच्या अंतर्गत पाहू शकता ही जाहिरात देण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता 17 शाखांसह बँकिंग क्षेत्रात अग्रेसर असलेल्या संस्थेत पदे भरणी आहेत. यामध्ये शाखा आहे माधवनगर, तासगाव, भवानीनगर, आष्टा, भिवघाट, सावर्डे, विटा, रामनगर नगर आहे पलूस, त्याचबरोबर भिलवडी येथे ही पदे भरणी आहेत. पहिलं जे पद आहे यामध्ये पाहू शकता शाखा अधिकारी या पदासाठीच्या एकूण 5 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता MCom, BCom, त्याचबरोबर बँकिंग पतसंस्था क्षेत्रात कामाचा अनुभव आणि संगणक प्रशिक्षित असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. दुसरं पद पाहू शकता क्लर्क लिपिक या पदासाठीच्या एकूण 10 जागा. शैक्षणिक पात्रता BCom, banking पतसंस्था क्षेत्रात कामाचा अनुभव आणि संगणक प्रशिक्षित असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य असेल. यानंतर पाहू शकता शिपाई या पदासाठीच्या एकूण 5 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता 10वी, अनुभव असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य असेल. इच्छुकांनी स्वहस्ताक्षरात अर्ज स्वतःच्या संपूर्ण शैक्षणिक आणि इतर कागदपत्रांच्या सत्यप्रती व स्वतःच्या पासपोर्ट साईज फोटोसह दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता जनसेवा अर्बन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, विटा आणि 22 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता जनसेवा अर्बन व शहरात मल्टीस्टेट, जोशी गल्ली, तासगाव येथे समक्ष उपस्थित राहायचं आहे. काही शंका किंवा प्रॉब्लेम असल्यास संपर्क क्रमांक देण्यात आला आहे, यावर संपर्क केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने पाहू शकता लिपिक आहे, क्लर्क, शिपाई पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे, 10वी आणि ग्रॅज्युएशन असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य असेल, सुवर्णसंधी असेल. यासाठी अर्ज केला जाऊ शकतो ऑफलाईन पद्धतीने. सरळ मुलाखत जी आहे 17 आणि 22 एप्रिल 2025 रोजी घेण्यात येणार आहे आणि ज्या ठिकाणी ही सरळ मुलाखत आयोजित करण्यात आली आहे त्याचा ॲड्रेससुद्धा देण्यात आला आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात, सरळ मुलाखतीसाठी हजर राहू शकतात. त्याचबरोबर अशाच विविध महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.